नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रथसप्तमी 2025 सूर्यदेवाची पूजा कशी करावी आणि तिचा शुभ मुहूर्त काय आहे आणि महत्त्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. त्यातील एक रथसप्तमी. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला रथसप्तमी साजरी केल्या जाते. या दिवशी सूर्यदेवाची यथोचित पूजा करण्याची परंपरा देखील आहे. धार्मिक मान्यतेनुसार सप्तमी तिथीला सूर्यदेवाचा अवतार प्रकट झाला होता, म्हणून रथसप्तमीचा उत्सव साजरे केला जातो. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने कुटुंबात सुखसमृद्धी राहते. चला तर जाणून घेऊयात रथसप्तमी 2025चा शुभ मुहूर्त, महत्त्व आणि तिथी. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी मंगळवारी 4 फेब्रुवारी 2025 पासून पहाटे 4 वाजून 37 मिनिटांनी सुरू होणार असून 5 फेब्रुवारीला पहाटे 2 वाजून 30 मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार 4 फेब्रुवारीला रथसप्तमी साजरा होईल. रथसप्तमीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करणे शुभ मानले जाते. पंचांगानुसार रथसप्तमीच्या दिवशी स्नान आणि पूजा करण्याचा शुभ मुहूर्त पहाटे 5 वाजून 23 मिनिटांपासून सकाळी 7 वाजून 8 मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी तुम्ही पवित्र नदीत स्नान करू शकतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी सूर्याची पूजा केल्याने उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभते. या दिवशी सूर्यमंत्राची पूजा केल्याने व जप केल्याने त्वचारोग आणि डोळ्यांच्या समस्या देखील कमी होतात. सूर्यदेवाला प्रसन्न केल्याने जीवनात प्रगतीचे नवे मार्ग खुले होतात. रथसप्तमीला सूर्यदेवाची पूजा करताना कोणत्या मंत्रांचे पठण करावे? ओम सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः, ओम ह्रीं रवये नमः, ओम मरीचये नमः या मंत्रांचे पठण आपण करू शकतो. धन्यवाद. ही होती थोडक्यात माहिती 2025 रथसप्तमी शुभ मुहूर्त आणि महत्त्व. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.